नमस्कार मंडळी, Soham InfoSeva चॅनलवर आपले स्वागत आहे. आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. केंद्र सरकारचा कापूस आयातीवरील नवा निर्णय, ज्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर नक्कीच होणार आहे. दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी केंद्र सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार सरकारने 11% कापूस आयात शुल्क 31 डिसेंबरपर्यंत रद्द केले आहे. या निर्णयामुळे उद्योगांना दिलासा मिळणार आहे, पण याची खरी किंमत आपले शेतकरीच मोजणार आहे. केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये 19 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या 43 दिवसांसाठी कापूस आयातीवरील शुल्क काढण्यात आले होते, पण आता सरकारने ही मुदत वाढवून 31 डिसेंबरपर्यंत केली आहे. मित्रांनो, याचा परिणाम म्हणजे या 3 महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यात कापसाची आयात जवळपास दुप्पट होऊन 20 लाख गाठी होण्याची शक्यता आहे. ब्राझील, आफ्रिका, अमेरिका आणि ऑस्ट्रेलियातून स्वस्तात कापूस भारतात येणार आहे. नेमका ह्याच काळात भारतातील शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येणार आहे, म्हणजेच कापसाच्या भावावर परिणाम होऊन मोठा दबाव येण्याची शक्यता आहे. यामध्ये कापड उद्योगाचे काय म्हणणे आहे? मित्रांनो, कापड उद्योग सांगतो, आयात शुल्क काढल्याशिवाय त्यांचा उद्योग टिकणार नाही. अमेरिकेने भारतीय कापडांवर 50% शुल्क लावल्यामुळे निर्यात जवळजवळ थांबली आहे. त्यामुळे आयात स्वस्तात मिळावी, अनुदान मिळावे आणि व्याज सवलत द्यावी, ही मागणी कापड उद्योग करतोय. मित्रांनो, इथे शेतकऱ्याची अडचण अशी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस 20% स्वस्त आहे. अमेरिकेत एक खंडीचा भाव 46,000, तर त्याच खंडीचा भाव भारतात 55 ते 56 हजार आहे. ब्राझीलमध्ये अजून स्वस्त आहे. त्यामुळे व्यापारी कापूस आयातीकडे जास्त वळतील. पण मग भारतातील शेतकऱ्यांचा कापूस कोणत्या भावात विकला जाणार, हा एक मोठा प्रश्न आहे. ऑक्टोबर महिन्यापासून नवीन हंगाम सुरू होतो आणि शेतकऱ्यांचा कापूस मोठ्या प्रमाणात बाजारात येतो, पण नेमका त्याच काळात कापसाची आयात दुप्पट प्रमाणात होणार आहे. यामुळे कापसाच्या भावावर दुहेरी दबाव येऊन शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या मते आता सरकारने शेतकऱ्यांचा संपूर्ण कापूस हमीभावाने खरेदी करण्याची वेळ आली आहे. नाहीतर या धोरणामुळे उद्योग तर वाचतील, पण शेतकरी मात्र बुडतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सरकारचा हा निर्णय योग्य आहे का की शेतकऱ्यांवर अन्याय? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.